खडीमल गावात आजही पाण्यासाठी संघर्ष सुरू आहे. यंदा वाढत्या तापमानाने येथील उर्वरित पाणी पातळीही पूर्ण संपण्याच्या मार्गावर आणली आहे. आजही मेळघाटातील काही ग्रामस्थ पाण्याच्या समस्येशी संघर्ष करताना दिसत आहे. नळजल योजना ग्रामस्थांपर्यंत पोहोचविण्यासाठी शासन कोट्यवधी रुपये खर्च करत आहे. मात्र संबंधित विभागाच्या दुर्लक्षाचा फटका मेळघाटातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. चिखलदरा तालुक्यातील दुर्गम ग्रामस्थांची पाण्याची समस्या आजही उग्र रूप धारण करत असून चिखलदरा मुख्यालयापासून 100 किलोमीटर अंतरावर असलेले खंडीमल या गावात पाण्याची समस्या निर्माण झाल्याने येथील विहिरीतून टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. पाणी आल्यावर शेकडो महिलांचा जमाव जमला आणि विहिरीला चारही बाजूंनी महिलांनी घेराव केला आणि पाण्यासाठी जीव देण्यासारखी स्थिती निर्माण झाली. काही क्षण इथे पाण्यासाठी युद्ध संघर्ष परिस्थिती निर्माण झाल्याचे पाहावयास मिळाले. सर्व गावकरी आपल्यासाठी पाणी मिळवण्याच्या शर्यतीत दिसत होते. मेळघाटचा पाणी प्रश्न येथील नागरिकांसाठी संघर्षापेक्षा कमी नाही, हे चिखलदरा तालुक्यात खंडीमल गावाच्या विहिरीवर निर्माण झालेल्या गर्दीने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. मेळघाटची पाणी पातळी कमी होत असून येथे दरवर्षी पाण्याची समस्या निर्माण होत असताना पावसाचे आगमनपूर्वी मेळघाटातील ग्रामस्थांमध्ये पाण्याची समस्या दिसून येत आहे. पाण्यासाठी खंडीमल येथील या गर्दीने मेळघाट अजूनही पाण्यासाठी तहानलेले आहे हे सिद्ध केले आहे. जर मेळघाटात पाणी प्रश्न सुटला नाही तर दुर्गम गावातील लोकांना मोठा संघर्ष करावा लागेल हे पण नक्कीच. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.